मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मलवडी येथील श्री खंडोबाच्या वार्षिक यात्रोत्सवास सोमवार दोन डिसेंबर रोजी हळदी सोहळ्याने सुरुवात झाली. शुक्रवारी सहा डिसेंबर रोजी श्री खंडोबा आणि माता म्हाळसा देवी यांचा विवाह सोहळा होता. यानिमित्त मंदिर आणि परिसरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री साडेनऊ वाजता तुतारी, सनई, चौघडे आणि वाद्यवृंदांच्या साथीने सर्व मान्यवर मंडळी वाजत गाजत श्रींचा बस्ता बांधण्यासाठी सदाशिव मुळे यांच्या कापड दुकानात गेले. यावेळी श्री खंडोबा आणि माता म्हाळसा देवी यांच्यासाठी उत्तम प्रतीची वस्त्रे घेण्यात आली. श्रींचा बस्ता घेऊन सर्वजण परत मंदिरात आले. पुजाऱ्यांनी विधिवत श्री खंडोबा आणि माता म्हाळसा यांना नवीन पोशाख चढवला. श्रींच्या सो लग्न सोहळ्यासाठी मलवडीसह पंचक्रोशीतून आलेल्या महिला आणि पुरुष भक्तांनी संपूर्ण मंदिर परिसर फुलून गेला होता. यावेळी सर्वांना अक्षदा वाटण्यात आल्या. रात्री साडेदहा वाजता लग्नाच्या धार्मिक विधीला ब्राह्मण आणि जंगम यांनी सुरुवात केली. रात्री ठीक अकरा वाजून पंधरा मिनिटांनी श्रींच्या विवाह सोहळ्यास सुरुवात झाली. येथील श्री खंडोबा मंदिरात मुख्य गाभारा आणि त्या बाहेरील मंडपाच्या उजव्या बाजूला अशा दोन ठिकाणी श्रींच्या मूर्ती आहेत. त्यामुळे एक लग्न ब्राह्मण आणि एक लग्न जंगम अशी दोन वेळा लग्न लावली जातात. अतिशय भक्तिपूर्ण उत्साही वातावरणात श्रींचा विवाह सोहळा रात्री पावणे बाराच्या सुमारास संपन्न झाला. त्यानंतर फटाक्यांची दणकेबाज आणि नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात आली. यानंतर देवस्थानकडून परंपरेनुसार दुपारतीचे मानकरी ब्राह्मण, जंगम, माळी, खांदेकरी, फुलमाळी, कुंभार, कासार, लोहार, सुतार, नाईक, गडशी, जिनकर, मातंग, पुजारी, वाजंत्री, वाघे मोराळ, नाभिक, परटी आदी विविध मानकऱ्यांना मानाची रक्कम देण्यात आली. श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सव बुधवार अकरा डिसेंबर रोजी आहे. यंदा यात्रा मोठ्या प्रमाणात भरण्याची शक्यता असून आतापासूनच मेवा मिठाईची दुकाने, खेळण्याची दुकाने तसेच मोठ्या पाळण्यांनी मलवडी गजबजून गेली आहे. चंपाषष्ठी निमित्त मगर पाटील भावकीकडून आरतीनंतर भक्तांसाठी भरीत रोडग्याच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बाजरीच्या दीड हजार भाकरी, सव्वाशे किलो वांग्याची भाजी, पन्नास किलो दही, वीस किलो मिरचीचा ठेचा असे महाप्रसादाचे स्वरूप होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.